अंधाराच्या राशी सरल्या प्रकाशात शोभे, पूर्णत्वात भरले नटले दिव्य रूप ज्याचे त्याला उणे रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे. काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिश्रेष्ठ नावात आपणास प्रेमाचे अभिवादन. उत्पत्ती 1 वचन 4. देवाने प्रकाश पाहिला की तो चांगला आहे आणि देवाने प्रकाश व अंधकार हे एकमेकांपासून वेगळे केले. चांगले व वेगळे. दोन प्रश्न. काय पाहून देव चांगला आहे असे बोलला? प्रकाश. काय देव आपल्या जीवनात वेगळे केलेले असे बघू इच्छितो? अंधकार. हे विशेष वास्तविक व व्यवहारिक सत्य आपण समजून घेतल्यास किती बरं होईल बरं. विशेष सत्य ह्यासाठी कारण देव जो प्रकाश आहे तो पाहत आहे व तो बोलत आहे. वास्तविक सत्य ह्यासाठी कारण अंधार व उजेड ह्यांची भागी कशी होणार? व्यवहारिक सत्य ह्यासाठी कारण त्यातून आपले परिवर्तित व पारदर्शक जीवन दिसून येते व आपण देवाचे लोक, प्रकाशाची प्रजा असे होतो, ज्यास नव्याने जन्मलेले असे म्हणतात. हे कसे घडून येते बरं? ते आपण पवित्र शास्त्रातून निकदेम नावाचा एक धार्मिक व धर्मगुरू, अधिकारी व अनुभवी मनुष्य जो प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल ऐकून रात्रीचा त्याच्याकडे आला. कदाचित जगाची व समाजाची त्याला भीती वाटत असावी. ह्याच्या जीवनातून आपण बघू शकतो, ज्यास प्रभू येशू ख्रिस्त म्हणे, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, नव्याने जन्मल्या वाचून कोणालाही देवाचे राज्य पाहता येत नाही. योहान 3 अध्याय पहिली 3 वचने. का बरं? कारण पुढे असं म्हटलं आहे, देहापासून जन्मलेले देह आहेत आणि आत्म्यापासून जन्मलेले आत्मा आहेत. तुम्हाला नव्याने जन्मलेच पाहिजे असे मी तुम्हाला सांगितले, म्हणून आश्चर्य मानू नका. प्रियांनो, आज तेच तो आपल्यालाही बोलत आहे व आपल्या नवीन जन्मासाठी आपल्याला बोलावीत आहे. तेव्हाच आपणही हे विशेष सत्य वास्तविकरित्या आपल्याही व्यवहारिक जीवनात उतरलेले असे बघू शकतो व जे देवाच्या मनातील चांगले व वेगळे त्याचा अनुभव घेऊ शकतो. त्याद्वारे आपणासही नवीन जन्म मिळून नवीन धैर्य, नवीन जीवन, नवीन समाधान, नवीन आनंद मिळतो. प्रभू आपल्या प्रत्येकाचे सहाय्य करो.
ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.